कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण डॉक्टर रवींद्र जाधव यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सध्या थंडी वाढत आहे, पाऊस नुकताच संपलेला आहे आणि जनावरांमध्ये विविध प्रकारचे आजार होत असतात. आज आपण जनावरांमधील अस्पिरेशन न्युमोनिया जो आजार जनावरांना बळावतो त्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने त्याची लक्षणं असतात आणि उपाय असतात हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना तुमचा परिचय करून द्या.
मी डॉक्टर रवींद्र जाधव, सध्या क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे.
Okay sir. Sir, सर्वप्रथम तुम्हाला माझा प्रश्न आहे, अस्पिरेशन न्युमोनिया हा आजार जर बघितला तर मानव जातीमध्ये असतो, जनावरांमध्ये हा किती पर्सेंट होऊ शकतो?
आता ॲस्पिरेशन निमोनिया याला आपण ॲक्च्युली जे काही औषध आहे ते पाजताना जर जनावराने व्यवस्थित पिलं नाही किंवा आपण पाजताना त्यानं जर त्याला प्रतिरोध केला तर काही वेळा ठसका लागून जे काही औषध आहे ते अन्ननलिकेऐवजी श्वासनलिकेतून जर आत गेलं तर ते फुफ्फुसात जाऊन त्याच्यापासून ॲस्पिरेशन न्युमोनिया होण्याची शक्यता असते.
बर. सर, जनावरांमध्ये जे मोठे जनावर आहेत त्यांनाच न्युमोनिया होऊ शकतो का जे छोटे जनावर सुद्धा आहेत, म्हणजे कुत्रा असेल, मांजर असेल, त्यांनाही हा आजार होऊ शकतो?
शक्यतो हा आजार मोठ्या जनावरांना जास्त होतो, परंतु कुत्रा मांजर असेल किंवा गाई म्हैस असेल किंवा शेळी मेंढी असेल, कोणत्याही जनावराला आपण जेव्हा औषध पाजणार आहे, पातळ औषध जेव्हा पाजणार आहे, त्याला जर त्या जनावरांनी प्रतिरोध करताना ते श्वसन नलिकेत जर गेलं तर त्याच्यातून ॲस्पिरेशन न्युमोनिया होण्याची शक्यता आहे. आपण बघत असाल की आपण जेवण करताना अगदी अन्नाचा छोटा जरी कण आपला चुकून श्वास नलिकेत गेला तर आपल्याला ठसका लागतो, बराच वेळ आपल्याला त्याच्यात वेदना जाणवतात. तो श्वसन नलिकेच्या वरच्या भागामध्ये तुकडा जाऊन सुद्धा तेवढा त्रास होतो. तर तुम्ही विचार करू शकता की पातळ औषध जर श्वसन संस्थेत आतमध्ये फुफ्फुसांमध्ये जर गेलं तर त्याच्यापासून किती तीव्र स्वरूपाचा आजार होऊ शकतो आणि जनावराला किती त्रास होऊ शकतो.
ओके सर, हा आजार निमोनियाचा जो आता अस्पिरेशन निमोनिया आहे याची लक्षणे सर्वसाधारण काय असतात?
याची लक्षणे म्हणजे आपण पशुपालक किंवा जनावरांचा मालक जेव्हा जनावराला औषध पाजणार आहे, औषध पाजताना जर त्या जनावराला ठसका लागला तर तो सगळ्यात पहिलं लक्षण आहे की त्याला ॲस्पिरेशन न्युमोनिया होण्याची शक्यता आहे.
बर.
ठसका लागल्यानंतर त्या जनावराला आपल्याला निरीक्षणाखाली ठेवणं अपेक्षित आहे किंवा पुढचं औषध पाजणं जे आहे ते बंद करणं अपेक्षित आहे. कधी कधी पशुपालक पहिला ठसका लागला तरी औषध देणं गरजेचं आहे म्हणून जबरदस्ती त्या जनावराला औषध पाजण्याचा प्रयत्न करतात.
हं, हं. हं.
जनावर प्रतिरोध करतं आणि त्यावेळेस जास्त औषधाची मात्रा श्वसन संस्थेत जाण्याची शक्यता असते आणि अशी जर जास्त मात्रा गेली तर जनावर एखाद्या वेळेस अचानक त्या जागेवर सुद्धा दगावतं, एवढी त्या फुफ्फुसाला इजा होते.
हं. हं. बरं, बरं.
आणि जर थोडीफार मात्रा गेलेली असेल, मध्यम मात्रा गेलेली असेल तर मात्र जनावर आपल्याला एक तासा दोन तासापासून लगेच लक्षणं दाखवायला सुरुवात करतं, ज्याच्यामध्ये ठसकणे, तोंड उघडून श्वास घेणे, तोंडातून लाळ गळणे, धापा टाकणे या पद्धतीची लक्षणं आपल्याला दिसून येतात.
ओके. हं. हं. ओके. हं, हं, हं.
आणि फुफ्फुसाचा जेवढा भाग, कारण औषध हे स्टराईल नसतं, जसं की आपलं इंजेक्शन वगैरे स्टराईल असतं, ते आपण जे स्नायूतून देतो किंवा शिरेतून देतो ती इंजेक्शन ही स्टराईल असतात, निर्जंतुक असतात, त्यामुळे त्याच्यापासून डायरेक्ट कोणता संसर्ग होत नाही.
हं. हं. हं.
परंतु आपण जे औषधं देतो, काही गोळ्या पाण्यामध्ये मिक्स करून देतो किंवा जे पातळ औषध आहे तर त्याच्यामध्ये काही प्रमाणात संसर्ग होण्याची शक्यता असते आणि तो संसर्ग जेव्हा फुफ्फुसाला होतो तेव्हा फुफ्फुसामध्ये आपल्याला ॲस्पिरेशनमुळे आपल्याला संसर्गजन्य फुफ्फुसदाह दिसून येतो.
हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि जो काही फुफ्फुसाचा जेवढा काही जास्त भाग बाधित झाला असेल तेवढी त्या आजाराची लक्षणं का तीव्रता आपल्याला जास्त दिसून येते.
Okay, okay. हं.
आणि औषधोपचाराला काही जनावर प्रतिसाद देतात, परंतु बहुतांश जनावर ज्यांना मध्यम ते तीव्र स्वरूपाचं ॲस्पिरेशन झालेलं आहे ते उपचारांतीही जनावर 2 ते 3 दिवसांनी दगावतात.
हं. उपचारांती ती दगावू शकतात. <clears throat> Sir, या आजाराचा धोका किती किती पर्सेंट राहतो?
आता या बाबतीत सांगायचं झालं तर हा धोका मानवनिर्मित आहे.
हं.
म्हणजे जर आपल्याला औषध पाजण्याची कला असेल किंवा कला अवगत असणं अपेक्षित आहे.
अवगत असेल तर व्यवस्थित होतो.
आणि दुसरं हे पण माहीत असणं गरजेचं आहे की जेव्हा जनावर आपल्याला प्रतिरोध करत आहे तेव्हा आपण त्याच्यावर जबरदस्ती नाही केली पाहिजे, ही एक गोष्ट आपण जाणून घेतली पाहिजे.
हं. हं. हं.
जी पण आपल्याला तोंडावाटे द्यायची औषधं आहेत, एकतर खुराकामधून देणं अपेक्षित आहे, पाण्यामधून देणं अपेक्षित आहे.
हं, हं, हं. हं. हं.
जर जनावर ते करत असताना वास करत असतील, खुराक औषध टाकल्यामुळे खात नसतील किंवा पाणी पित नसतील, तेव्हा आपण तोंडावाटे औषध पाजण्याचा निर्णय घेतला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
आणि आजकाल जे आहे बहुतांश कंपन्यांचे वेगवेगळे जे काही औषधे येतात पाजण्यासाठीची, त्याला त्याची जी बॉटल असते त्याला लांब तोंड असतं, म्हणजे पुढं जे छोटं अरुंद जे असतं ना टोपण उघडायची बाजू, ती चांगली एक 2 बोटं लांब असते.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे आपल्याला औषध पाजताना जशी काही ड्रेंचिंग बॉटल असते ती त्याला सुद्धा लांब तोंड असतं, तर ती बॉटलला लांब तोंड असल्यामुळे आपल्याला एका बाजूने बॉटल व्यवस्थित तोंडामध्ये सारून हळूहळू औषध आपल्याला सोडता येतं.
हं.
आणि आपण जर हळूहळू औषध सोडलं आणि आपण जसं वरून पाणी पिताना एक एक घोट घेतो तसं जर जनावरांना एक एक घोट तो गिळत गेला, रिस्पॉन्ड केला, आपल्याला कॉपरेट केला, तर त्याला अजिबात ठसका लागणार नाही आणि त्याच्यातून त्याला ॲस्पिरेशन निमोनिया होणार नाही.
ओके. जाधव साहेब, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे बघितले तर मोठमोठे गोटे असतात आणि त्यामध्ये 10 ते 20 जनावरे असतात. एखाद्याला जर तसा निमोनिया झाला असेल तर त्याचा संसर्ग दुसऱ्या जनावराला होऊ शकतो का?
हा संसर्गजन्य आजार नाही, ॲक्च्युली हा व्यवस्थापनातील त्रुटींचा आजार आहे. आपल्या औषध पाजण्यातील जो काही आपला दिरंगाई आहे किंवा चूक आहे त्याच्यातून हा आजार निर्माण होतो.
चुका आहे त्या.
अन्यथा हा आजार संसर्गजन्य नाहीये, दुसऱ्या जनावराला याचा कोणताही धोका होत नाही.
होत नाही. बरं, या आजारात ताप किती पर्सेंट येऊ शकतो?
या आजारामध्ये ताप हा येतोच, कारण फुफ्फुसामध्ये जेव्हा संसर्ग होतो तेव्हा त्याचा पूर्ण शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होऊन त्या जनावराला ताप येणे, तोंड उघडून श्वास घेणे, खाणेपिणे पूर्ण बंद करणे, कधी कधी आखडून चालणे आणि श्वास हा वाढलेला श्वास असतो, जो की आपल्याला जर आपण जनावर दुरून बघितलं तर त्याच्या पोट आणि छाती जो भाग आहे तो आपल्याला हापके मारताना दिसतो. तर ही साधारणतः लक्षणं आपल्याला अशा जनावरात दिसून येतात.
बरं, आता आपण म्हणालो की आपण औषध ज्या वेळेला घालताना जर चुकीच्या पद्धतीने घातलो तर त्याला तर अस्पिरेशन न्युमोनिया होऊ शकतो आणि ठसका लागून त्याची सुरुवात होते.
हो.
मात्र हा ठसका का लागण्याची कारणं असू शकतात?
ठसका लागण्याची कारणं हीच आहेत की जनावर, बहुतांश जनावर ज्यांना तोंडावाटे औषध घ्यायची सवय नसते अशी जनावरं हा प्रतिरोध करत असतात. हे एक ही बाब झाली. आणि दुसरी बाब जी आहे की शेतकऱ्याला औषध पाजण्याबद्दलची पूर्ण जागरूकता नसणं, या दोन बाबींमुळे ठसका लागणे आणि ॲस्पिरेशन निमोनिया होणं हे जास्तीत जास्त आपल्याला आढळून येतं. हा, त्याचबरोबर असे काही आजार आहेत जसं की दुग्धज्वर हा आजार आहे, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे विलेल्या जनावरांमध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये होणारा आजार आहे. त्याचप्रमाणे तिवा हा आजार आहे. त्या आजारांमध्ये जे काही स्नायू असतात श्वसन नलिकेचे आणि अन्न नलिकेचे खास करून ते थोडेसे कमकुवत झालेले असतात. त्यांचे जे आकुंचन प्रसरण आहे ते कमकुवत झाल्यामुळे अशा वेळी जर आपल्याकडून औषध पाजण्यात आलं तर ते जास्तीत जास्त श्वसन संस्थेत जाण्याची शक्यता असते आणि जनावराला ॲस्पिरेशन निमोनिया होण्याची शक्यता असते.
ओके.
म्हणून पशुपालकाने जे आहे ते जनावराची स्थिती पाहणं अपेक्षित आहे. कोणत्या स्थितीमध्ये औषध दिलं पाहिजे हे त्याला माहीत असलं पाहिजे. बऱ्याच वेळा तोंड एकदम वर करून औषध पाजलं जातं, तर तेवढं एकदम वर तोंड करायची गरज नाही. अगदी पॅरलल लेवलला जरी जमिनीच्या समांतर आपण जरी तोंड पकडलं किंवा थोडासा अँगल देऊन आपण जर लांब तोंडाच्या बॉटलने हळूवारपणे औषध पाजलं जनावराला तर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही.
ओके. जाधव साहेब, हा आजार झाल्यावर शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी, उपाय काय असावी त्याच्यावर?
हा आजार झाल्यानंतर पशुपालकांनी तात्काळ पशुवैद्यकाला बोलवणं अपेक्षित आहे आणि तात्काळ ॲस्पिरेशन निमोनियाची जी काही उपचार पद्धती आहे ती अवलंबनात आणणं गरजेचं आहे.
कारण जेवढ्या लवकर उपचार पद्धती चालू होईल तेवढा प्रतिसाद भेटण्याची शक्यता आहे. कारण याच्यामध्ये फुफ्फुसांना इजा होते, ती जरा तीव्र स्वरूपाची असते. नियमित निमोनियापेक्षा ही थोडी तीव्र स्वरूपाची असते. आणि म्हणून जेवढ्या लवकर उपचार पद्धती चालू करता येईल तेवढा आपल्याला सक्सेस भेटण्याची शक्यता असते.
ओके सर, खूप छान माहिती दिली आमच्या शेतकरी बंधूंना. तर शेतकरी बंधूंनो, हे होते डॉक्टर रवींद्र जाधव, सहाय्यक प्राध्यापक, पशुवैद्यकीय चिकित्सालय, औषधशास्त्र, नीतिशास्त्र, न्यायशास्त्र विभाग, क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ येथे ते सध्या कार्यरत आहेत. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 9404273743. शेतकरी बंधूंनो, आपणास काही शंका असेल, मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
90.4 Green FM. Suno Green Raho Evergreen.